दावोसमध्ये एकसष्ट कंपन्यांशी केलेल्या करारातून पंधरा पूर्णांक सत्तर लाख कोटींची गुंतवणूक व पंधरा पूर्णांक पंच्याण्णव लाख रोजगार निर्मिती होणार असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. राज्यात मोठी गुंतवणूक आली तर त्याचे स्वागतच केले पाहिजे, पण केलेले करार व वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा जनतेला अधिकार आहे. याआधी असेच मोठे करार झाले आहेत, म्हणून एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस सरकारने दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्रात आतापर्यंत आणलेली गुंतवणूक व त्यातून निर्माण झालेले रोजगार यावर एक श्वेतपत्रिका काढावी असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिले आहे.
सर्वप्रथम मी भंडारा येथील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये तिथले अधिकारी आणि कर्मचारी त्याची संख्या आता आपण चॅनलला पाच बघतोय, पण जी मला माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त, कारण की दोन तीन सेटमध्ये त्या पद्धतीचा स्फोट झालेला आहे अशा पद्धतीची माहिती माझ्याकडे येत आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीचे अधिकारी कर्मचाऱ्यांचा जो मृत्यू दुर्दैवी मृत्यू झाला त्याबद्दलचं शोक मी संवेदना व्यक्त करतो. आणि नरेंद्र मोदींच्या काळामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी सुद्धा आता सुरक्षित नाही आणि त्या ठिकाणी निर्दोष अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा जीव गमवावा लागत असेल तर हे आपल्या देशाचं दुर्भाग्य आहे. देशामध्ये ही भंडाऱ्याची जी ऑर्डनन्स फॅक्टरी आहे ती एकमेव फॅक्टरी आहे की तिथं तिथं स्फोटक तयार केलं जातं. वेळ आलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात आर डी एक्स आपल्याला जगातून आणावं लागतं आणि मोठ्या प्रमाणात आयात केलं जातं आणि त्याच्यात भ्रष्टाचार करायला संधी मिळतं. पण इथं आर डी एक्स तयार होतं, देशामधली एकमेव भंडाऱ्यातली फॅक्टरी आहे आणि त्या आर डी एक्स फॅक्टरीमध्ये कधी नव्हे एवढा मोठा स्फोट त्या ठिकाणी झाला आहे आणि हे नरेंद्र मोदीच्या सरकारचं फेल्युअर आहे असं या ठिकाणी मी म्हणेल. त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे ज्यांना मोठ्या बहुमताचा फायदा झाला असं आपले मुख्यमंत्री दावोसमधून त्यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी जे ट्विट पण केलेलं आहे त्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलं की जवळपास एकसष्ट कंपन्या महाराष्ट्रामध्ये उद्योग आणायला इच्छुक आहेत. त्या प्रकारचा आम्ही करार त्यांच्यासोबत केलेला आहे आणि प्रत्येक सेक्टरला प्रत्येक सेक्टरच्या ह्या कंपन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या रिजन्समध्ये हा उद्योग येतील अशा पद्धतीचं ट्वीट त्यांनी या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. आणि प्रेसमध्ये पण त्यांनी काल सांगितलं, जवळपास पंधरा लाख सत्तर हजार सहाशे चार कोटीचं इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात येत आहे आणि जवळपास पंधरा लाख पंच्याण्णव हजार नऊशे साठ लोकांना एम्प्लॉयमेंट मिळेल अशा पद्धतीची गोड बातमी आपल्या राज्याचे पाशवी बहुमत मिळालेल्या सरकारचे मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दिलेली आहे. खरं तर स्वित्झर्लंडमध्ये असलेल्या या दावोसमध्ये या पद्धतीचा दरवर्षी एक आयोजन केलं जातं. राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी, मागचे पण मुख्यमंत्री ते पण दावोसला गेलेले होते आणि त्यांनी पण याच पद्धतीचे करार केलेले होते. आता थंड हवेमध्ये आपल्याला मोठे उद्योग येतील, राज्याच्या जनतेच्या घामाचा पैसा राज्याच्या तिजोरीमध्ये येतो आणि तोच पैसा खर्च केला जातो. काही मुख्यमंत्री किंवा त्यांच्याबरोबर जाणारी टीम, जवळपास मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मुख्यमंत्री, उद्योगमंत्री आणि वीस लोकांची टीम ही दावोसला गेलेली होती. किती खर्च झाला असेल त्याचा अंदाज आपण बांधू शकतो. पण हे उद्योग आणण्यासाठी आणि राज्यामध्ये औद्योगिक गती वाढवून बेरोजगारीला रोजगारांना बेरोजगारांना न्याय देण्यासाठी हा खर्च केला, त्याला वावगं नाही, त्याचा काही विरोध करायचं काही कारण नाही. देवाभाऊच्या काळातच मागच्या काळात दोन हजार अठरामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र या नावाने एक मोठा मेळावा या ठिकाणी घेतला गेलेला होता, समुद्राच्या काठावर घेतला गेलेला होता, गिरगाव चौपाटीवर. आणि त्यावेळेसही सोळा कोटी रुपयाचं सोळा लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात आलेलं असं आदरणीय आत्ताचे मुख्यमंत्री सांगत होते. ते कुठं लागलेत याची माहिती अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेला माहीत नाही. माझं मी या ठिकाणी ज्या कंपन्यांचा उल्लेख या ठिकाणी केला गेलेला आहे त्या कंपन्या, जसा एकसष्ट कंपन्यांचा उल्लेख केला त्याच्यातल्या जवळपास महाराष्ट्रातल्याच त्रेचाळीस कंपन्या महाराष्ट्रातल्याच आहेत.
फक्त दहा कंपन्या ह्या विदेशातल्या आहेत. आता परवा छत्तीसगडचे मुख्यमंत्री आपल्या मुंबईला येऊन गेले आणि त्यांनी जवळपास सहा हजार कोटीचं इन्व्हेस्टमेंट छत्तीसगडला घेऊन गेले महारा मुंबईतून. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री बाजूच्या राज्यातले मुंबई शहरातले उद्योग घेऊन जातात आणि राज्याचे मुख्यमंत्री दावोसला जाऊन जे आकडे सांगतात ते किती खरं आहे, कारण की मी त्यांचे स्टेटमेंट पण ऐकलेलं आहे की विरोधक आमच्यावर आरोप करतात आहेत की इन्व्हेस्टमेंट येत नाही वगैरे, ते मागचं इन्व्हेस्टमेंट सुद्धा आमचं पूर्ण स्टेबल झालेलं आहे असं ते सांगतात आहे. मग यांनी आता खरंच यांच्यामध्ये दम असेल तर आता दावोसमधून आज ते आज आले असतील रात्री किंवा आज येतील, अजून तसा काही प्रोग्राम आम्हाला मिळाला नाही, तुमच्या चॅनलमधूनही मिळाला नाही, त्याच्यामुळे ते आले नसतील असं मान्य करावं लागेल, पण आज येतील. तर आज आल्या आल्या त्यांनी एकनाथ शिंदेच्या काळामध्ये ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये किती उद्योग त्यांनी इथं आणले होते दावोसमध्ये जाऊन, एकदा नाही ते दोनदा गेले आणि इथं आणले गेलेत आणि किती लोकांना रोजगार दिले त्याची एक श्वेतपत्रिका त्यांनी जाहीर करावी हे आव्हान मी या ठिकाणी करतो. त्यांनी एवढे उद्योग आणले असतील आणि ते सगळे स्टेबल होत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतही करू, काही त्याला विरोधाला विरोध करायचं कुठलं कारण नाही. नाहीतर ते म्हणतील की त्यांचं एक स्टेटमेंट मी पाहत होतो की विरोधकांना त्रास होतो, आम्ही एवढं इन्व्हेस्टमेंट आणलं त्याला विरोधकाला, आम्हाला काही त्रास व्हायचं कारण नाही. जनतेच्या पैशाची लूट करू नका, जनतेच्या पैशावर मौज करू नका, जो पैसा खर्च होतो त्याचा फायदा राज्याच्या जनतेला व्हावा ही अपेक्षा आमची आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे आमची भूमिका या ठिकाणी आहे की आपण तातडीनं जे मागच्या एकनाथ शिंदेचं म्हणजे तुमच्याच सरकारनी जे इन्व्हेस्टमेंट आणलेलं होतं त्याला आपण श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून जाहीर करावं.